हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासन निवडणुकीमध्ये व्यस्त असताना वाळू माफियांनी आपली चांगलीच दिवाळी करून घेतली. सामान्य नागरिकांनी निवेदने, तक्रारी देऊन आता प्रशासनाने निवडणुकीतून वेळ काढून काल तामसा रोडवरून नांदेडहून आमच्याकडे येणारे टिप्पर वाहन तहसीलदार यांना आढळले. त्यावेळेस तहसीलदार यांनी गाडीच्या ड्रायव्हरला पावती मागितली, तेव्हा कुठलीही पावती नसल्यामुळे तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी सदरील वाहन तहसीलच्या ग्राउंडमध्ये आणून लावून त्यांच्यावर कारवाई करून दंड भरण्यास लावला. त्यामुळे आता वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत.
नाही, वाळू चोरीच्या तक्रारी बऱ्याच प्रमाणात होतात. काही वेळेस तालुक्यातून असेल किंवा बाहेरून येणारी रेती असेल. मागं आपल्याला माहीत असेल की 1-1.5 महिना लोकसभा निवडणुकीच्या कामामध्ये सर्व यंत्रणा जी आहे त्याच्यामध्ये व्यस्त होते. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात काही ठिकाणी वाळू चोरी व्हायची. परंतु आता जशा निवडणुका संपलेल्या आहेत, सर्व पथकं जे आहे ते अवैध उत्खनन आणि वाहतूक यांच्या विरोधात कार्यरत आहेत. आमचं एक 24 तासासाठी पथकसुद्धा निर्माण केलेलं आहे. संबंधित तलाठी असतील, नायब तहसीलदार असतील, हे सर्वजण रेती चोरीवर होणार नाही यासाठी सर्वजण प्रयत्न करून आहेत. मागेच 1-2 दिवसापूर्वी जे आहे तामसा रोडवर नांदेडहून येणारं एक टिप्पर वाहन होतं. मी कलेक्टर ऑफिसला मिटिंगला जात असताना ते रस्त्यामध्ये मला वाहतूक करताना दिसलं. ड्रायव्हरला पावती वगैरे विचारली, परंतु त्यांनी कुठली पावती दाखवली नाही. त्यामुळे सदरील वाहन तहसील कार्यालयाला लावून त्यांच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. अजून पथक आमचं तैनात आहे. ज्या ज्या ठिकाणी तक्रारी असतील किंवा रात्रीला गच्चीवर जर असतील तर ह्या अवैध गोणखणीच्या विरोधात जे आहे ते मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येते.
AS news महाराष्ट्राकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.